आता आम्ही चाललोय रत्नागिरी येथे आपल्या शिवाजीनगरला. आता थांबायचं नाही पिक्चर बघायला. बघू शकता तुम्ही आपल्याबरोबर कोण कोण आहेत. तर बघू शकता तुम्ही कोण कोण आहेत आपल्याबरोबर.
अरा काय रे, काय होते का रे?
बाकी बाकी अदरवाईज आम्ही जी काही मजा करणार आहोत ती सुद्धा तुम्हाला या ब्लॉगमधून नक्कीच दाखवतो.
ओके.
आणि बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलोय भंडारपुळे येथे. नंतर तुम्हाला दाखवतो आरे वारे इथला व्ह्यू. भंडारपुळे, भंडारपुळे या गावाशी सौरभ केदार. हा बघा सौरभ केदार, याचं एक वेगळंच बॉन्डिंग आहे. आला आपण काजीरभाटी बीच येथे. आज खूप गर्दी आहे, पण एक म्हणतात पिक्चरचं वेड. आणि पुढे आम्हाला पार्टी पण होती आमची आज. तुम्हाला दाखवतो पुढचं सेलिब्रेशन. आणि मस्ती इन टॉप हो रही है इधर पब्लिक. अरे वारे बीचला तुम्ही बघू शकता क्लाउड वाईब्स, म्हणजे अर्थात ढग. ढगांचा नजारा तुम्हाला दाखवतो, थोडा थोडा झूम करतो. एक क्लासिक बीच म्हणतात त्याला, तो आरे वारे.
आणि आमच्या समोर सुपर कार ओनली.
अरे VIP number आहे.
त्या धारा थैमान वाराचा शूट झालेला हाच तो एक तो वळण.
Zipline, zipline.
आमचा पिक्चर खरा 5:45 चालू होणार होता, आता इथे वाजलेत 5:50. पण मरू दे, आता लेट झालाय. आणि परवा आम्ही आलो तो इथे झिपलाईन करायला, तोच हा बीच आरे वारे. एक नंबर फील वाटत होता त्या दिवशी. आणि आज सुद्धा इकडे गर्दी आहे, तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी आहे.
त्याच्या गाडीला पण मला माझ्यावर का
100 रुपये घेऊन टाकू.
एकदा गणपतीपुळ्यात आलात तर नक्की ते व्हिजिट करा झिपलाईनला. तुम्हाला आरेवारेच्या पुलावरून तुम्हाला बीचचा थोडा हा दाखवतो व्ह्यू. आरेवारेचा व्ह्यू.
इकडे उलटा.
आणि ही भीड.
आरेवारेमध्ये खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही इकडे.
एवढी आपल्याकडे नसते.
हा रस्त्यावरच आहे.
हे सगळे आलेले गणपतीपुळे रिटर्न्स, गणपतीपुळेतून आलेले सर्व या गाड्या आहेत.
गाडी
हे कोकण किनारपट्टीला लाभलेला एक सुंदर वारसा, आरेवारे बीच. आता आम्ही चाललो आहे, आलोय थिएटरला.
हे सगळं तुम्हाला सकाळी आठवेल ना?
अरे तुझा बाप आहे रे मी. एका क्वार्टरनी माझं विमान उडत नाही हा?
आणि आता मध्यंतर झालं आहे. आतला इंटेरियर बघा किती छान आणि स्वच्छ आहे. 3 स्क्रीन आहेत आतमध्ये. आमचा 2 नंबर स्क्रीनला पिक्चर होता. इकडे तुम्हाला पॉपकॉर्न अँड ड्रिंक्सची सुद्धा सेवा आहे. त्याचबरोबर पुढे येणारे पिक्चरसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दाखवले जातात. आम्ही घेतला आहे कोक आणि पॉपकॉर्न. पॉपकॉर्नची मजा घेताना आपली सर्व गँग. इंटरवल नंतर आता आपला पिक्चर चालू झाला असेल, जाऊया आपण. पिक्चर बघून बाहेर पडलोय. आता इथून चाललोय आम्ही आता जेवायला ईश्वर ढाबा येथे.
ए मॉल फिरून येऊया काय?
आता थोडं काम असल्यामुळे आम्ही जातोय डीमार्ट येथे, थोडं शॉपिंग आहे
यायला लागतंय, इकडे
पार्किंग फुल
तेवढं करूया.
काय वॅगनरच्या बाजूला
यायला लागतंय डीमार्टला.
पार्किंग फुल आहे.
नाही, बाजूला इकडं वॅगनरच्या बाजूला जागा आहे.
8 नंबर
चल चल.
पुढं बघ परत टायपिंग राहते.
आमचं डीमार्टचं बिल झालं 1099 रुपये. हम लुट गए, हम लुट गए.
पॉपकॉर्न बाहेर पण ठेवला नाही इकडे.
बाय बाय करून आम्ही चाललोय फायनली ईश्वर ढाबा येथे.
पीव्हीसी काय रे?
कोणाची शॉपिंग केलेली आहे ते बघू शकता तुम्ही.
मी एकटाच गेला. हे गाणी
आणि आता आम्ही पोचलोय नुकतंच ईश्वर ढाबा येथे. तर बघूया आपण कुठल्या कुठल्या डिशेस ट्राय करतोय त्या.
हे गाणी
हॉटेलचं थोडं काम चालू होतं पण आणि तरी पण गर्दी भरपूर होती. आपली गँग.
चिकन चिली ऑर्डर केली होती स्टार्टरला आणि नंतरला मेन कोर्समध्ये आता मागवला होता तो चिकन हंडी. एक नंबर टेस्ट आहे इकडची पण. रोट्या आल्यात आमच्या. खातोय कसा बघा सोहम जरा आमचा, रगडतोय रगडतोय. गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी असते इकडे सुद्धा. टेस्ट छान आहे. आता आम्ही चाललो आहे घरी.
इकडे जाऊया. इकडे बालाजीचं हे बघ आहे त्या.
सगळे मजा करून झाले आणि आता आमचं अजून खायचं आहे फालुदा. तर आता आम्ही चाललोय फालुदा पार्टी अमूलला, आपल्या गणपतीपुळ्यात.
भेटलं की उद्या दाखवता.
आलोय गणपतीपुळ्यात, जातोय अमूलला फालुदा खायला.
हे गर्दी आहे जाम.
थांब ना, होऊ दे ना, खाली होऊ दे ना, मग आपण जाऊ की.
खाली होय नाही तो भरतच राहायचं.
नाही नको, थांब.
खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागेल, बट ठीक आहे, होईल खाली. फालुदा आहे बोलले ते. तर आम्ही आलोय आतमध्ये. घ्या.
चप्पल घेऊन
अरे फुकून फुकून पी.
मिळाला. अरे भोकून.
हा, फुकून पिताना अद्वैत.
अब ह्याला घे आता. ये रे, ये रे.
बिल भरताना ऋग्वेद आणि आर्यन. आता वाजलेत 12:37. आम्ही चाललोय नेवरे गावात देवपाटवाडीत माझ्या मामाकडे नमन बघायला.
गेर उतरव, गेर उतरव, गेर उतरव. गाडीचा आवाज भारी आहे.
FZ घेऊन.
चला तर नमन बघायला.
गाडी आत ना.
चल घाल घाल.
लाव तिकडे पण लाव पुढं.
मम्मी गेली काय? की आहे?
माता जिजाई होती शिवबाची.
जिनकी होगी ताकत वो, उनका होगा निशान अंधेर.
मित्रांनो, भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.